Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत डायबेटीस स्पेशल असं कारल्याचे वेफर्स. मस्त क्रंची झालेले आहेत. हे बघा, आवाजावरनं कळतच असणार आहे तुम्हाला किती मस्त क्रंची झालेले आहेत. तर चला आपण त्याची रेसिपी बघूया. इथे कारली मी अशी गोल आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. ती कट करण्याच्या आधी मी कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कारण कट केल्यानंतर ती धुवायला नको आपल्याला, म्हणून मी आधीच कट केलेली आहेत. तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे, हळद, धने जिरे पावडर, गोडा मसाला आणि आपला लाल तिखट मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला एकत्र असं लावून घ्यायचे, व्यवस्थित सर्वांना लागेल असं आपण ते लावून घेणार आहोत. इथे मी सर्व मसाले लावलेले आहेत, बघू शकताय सर्व कारलीला कसं एकत्र व्यवस्थित लागलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बेसन टाकून घेते, दोन छोटे चम्मच मी बेसन टाकते आणि ते लावून घेणार आहे. मी अजून एक चम्मच मी त्याच्यात ॲड करते. इथे मी सर्व बेसन लावून घेतलेले आहे, बघा सर्वीकडे मस्त लागलेलं आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे कारली. बघा किती मस्त कलर आलेले आहे आणि क्रिस्पी पण छान झालेले आहेत. तर आपण ते काढून घेऊयात. इथे तयार आहेत आपले कारल्याचे वेफर्स. त्याच्यावरती मस्त चाट मसाला टाकून घेऊया. छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत.
सगळीकडे छान आपण चाट मसाला असं लावून घेऊयात. हे तयार आहेत आपले खाण्यासाठी कारल्याचे वेफर्स, चिप्सही म्हणू शकताय तुम्ही. तर मस्त बनवा. डायबिटीज ज्यांना असेल त्यांच्यासाठी खूप छान ही रेसिपी आहे आणि करून सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.